आजची आपण रेसिपी बघणार आहोत ना, ती सिंपल मॅगीची रेसिपी आहे. खरं सांगू, आई जेव्हा घरी नसते ना तेव्हा मी मॅगी बनवत असते. मी ही माझी रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. मॅगी बनवण्यासाठी मी एक पळी तेल घेतलेलं आहे. अर्धा चम्मच जिरे टाकणार आहे. जिरे लगेच तडतडलं की मिरची टाकणार आहे. मिरची मिरची झाल्यानंतर लसूण टाक कापलेलं लसूण टाकणार आहे. आणि लसूण थोडासा सोनेरी रंगाच्या होईपर्यंत परतून घेणार आहे. मिरची आणि लसूणमुळे मॅगीला चांगला स्वाद येतो. मिरची आणि लसूण सोनेरी रंगाचे झालेले आहे. आता त्यामध्ये कांदा टाकणार आहे. एक कांदा टाकल्यानंतर एक चिरलेला टोमॅटो टाकणार आहे लगेच. त्या पाठोपाठ वाटाणे टाकायचे आहे. त्या टोमॅटो वाटाणे आपल्याला जास्त शिजू द्यायचे आहे, थोडेसे शिजू द्यायचे आपल्याला. चवीनुसार मी मीठ टाकेल. मला मॅगी थोडी तिखट आवडते तर मी तिखट टाकून घेणार आहे. तुम्हाला तिखट नसेल टाकायचं तर तुम्ही नका टाकू. थोडीशी हळद टाकणार आहे. मी दोन मॅगी बनवणार आहे तर मी दोन वाटी पाणी टाकलेलं आहे. छान उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. मी फोडून न टाकता अशीच मॅगी टाकणार आहे. फोडणी आलेल्या पाण्यामध्ये मॅगी जर टाकली तर मॅगी खूप छान होते. जो मसाला आहे मॅगीचा हा हा मॅगीमध्ये टाकून घेणार आहे आणि फिरून घेणार आहे. सुकी मॅगी बनवत नाही आहे, मी ड्राय मॅगी बनवत आहे, बनवणार आहे. मस्त फिरून झालेली आहे. आता दोन मिनिट मॅगी झाकून ठेवणार आहे. एक दोन मिनिट झालेले आहे. मॅगी मस्त शिजलेली आहे, मस्त सुवास येत आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.